हाय, कशा आहात? तर आज एक ब्लाऊज शिवायला घेतले, टाकून खूप दिवस झालं. कसं झालं होतं, ते खडे पाहूनच मला ब्लाऊज शिवायलाच कंटाळा येत होता. तर ते कस्टमर आहे कोल्हापूरचं, तरी इथून जवळजवळ 50 किलोमीटर आहे. तर ते कस्टमर काय केले, माझ्याजवळ ब्लाऊज आणून टाकले. ह्याच्या अगोदर शिवले, ते छान बसले म्हटले. खरं डिझाईनच्या अशा ब्लाऊजना तिथं दर जास्त आहे आणि आपल्या इकडच्या भागात दर कमी. तर कस्टमर काय केले आणि माझं म्हणजे शिवलेलं त्यांना परफेक्ट बसलं त्याचं ब्लाऊज. मग त्यांनी काय केले, ब्लाऊज आणून इथं एक एक टाका लागले आणि डिझाईन मोबाईलमध्ये बघायची आणि असं शिवा तसं शिवा, दर तर काय स्वस्तच आहे. त्यामुळं काय करायचं, शिवून द्यावं लागतं. कस्टमर आता इतकं लांबून आलेलं असतं, आपल्याला पण जरा असं वाटत असतं ना, इतकं लांबून आलेलं आहे कस्टमर, आपल्याकडं टाकाले म्हटल्यावर आपण काय करतो, शिवून देतो. तर हे ब्लाऊज असं आहे, मी दाखवते पहा. खड्याचं इतकं डोकं खाल्लं, खडे काढायचं, टीप मारायची, आपले निडल तुटतात, जरासं हे झालं तर नजर हटी दुर्घटना घटी. <laughs> तर तुमच्याशी असं होतं का, नक्की सांगा. अशी लेस लावलेली आहे, लेस नाही असं त्याला काट होतं. <clears throat> मी असंच करते, काढते. आता इथून पहा, हे ते जोड आले. ओके, इथून मी कट केली. आपल्याला इकडच्या सेमसाठी आपल्याला इकडं थोडं जोडून घ्यावं लागतं. जर हेच आपल्याला बाहीमध्ये जर बाही आता जर आपण कट केलं असतो तर आपल्याला इथून एवढा पूर्ण जोड द्यावा लागला असता. तर हे सोपं मी ह्या पद्धतीने करते. हे काय आपलं फिटिंगच्या ह्याच्यात जातं, हे खालच्या बाजूला जातं, काही प्रॉब्लेम येत नाही. मी तर ह्या पद्धतीने शिवते, तुम्ही कसं शिवता हे नक्की सांगा. पहा, हे खड्याचा ब्लाऊज.